हे बघा, मसाज करायची. हे बघा किती फायदे होतात बघा, याचे खूप फायदे आहेत बरं का मसाजचे. तुमचं जॉईंट पेन नष्टच होतं बघा. कांस्य थाळी पहिले जुने लोक नाही का करायचे, काशाची वाटी पायाला घासायचे, तर याला कांस्य थाळी म्हणतात. आणि कुठलंही तेल टाकायचं, पेन असलं तर पेनाचं तेल टाकायचं बघा, म्हणजे आयुर्वेदिक तेल असतं ते टाकायचं. आम्ही हे टाकतो बघा, हे तेल पीडात्मक दिव्य, हे बघा हे तेल टाकायचं बघा. डोकेदुखी वगैरे, जॉईंट पेन, आपले हिवाळ्यात तर खूप दुखतं ना पाय, जॉईंट पेन, ज्याला जॉईंट पेन आहे ना तर हिवाळ्यात दुखतंच त्याचं. चिकनगुनियाचं पेन, चिकनगुनियाने पण आपली जॉईंट पेन दुखतात. कांस्य थाळी आता सगळीचकडे झालं आहे. पूर्वीचे लोक काय करायचे की काशाची वाटी असायची, त्याच्याने घासायचे, किंवा कासं खूप छान असतं. पूर्वीचे लोक काशाच्या थाळीमध्ये सुद्धा जेवण करायचे बघा. खूप अनेक फायदे आहेत त्याचे, खूप म्हणजे आपले सांगायला कमी पडेल एवढे फायदे आहेत. डोकेदुखी, मायग्रेन, हातपायदुखी, पण त्याच्याबरोबर तुम्ही आंबट वगैरे पण असं खायचं नाही तर फायदे होतात. तुम्ही आंबट चालूच ठेवलं तर फायदे होत नाहीत. उष्णता सगळी बाहेर पडते बघा याच्याने. पहिले कसं होतं, एक वाटी घ्यायची आणि असं पायाला वगैरे रात्रीचं असं बघा, आपले आजी जुने लोक असायचे ना आजी, ते असे आपल्याला पायाला मसाज करून द्यायचे बघा. पूर्वीचेच आलं आहे, पण मग आता तेवढं लोकांना कुठे वेळ आहे, तर आता असं कास्य थाळी निघाली. आणि हे जे आहेत ना आपले पॉईंटला पूर्ण मसाज होतो बघा याचा.
कंटिन्यू असं वेगळं हे बघा, असं प्रत्येक पॉईंट दाबतात बघा याचे. आता मधलं बोट असलं तर तिथे आपलं डोळ्याचा पॉईंट आहे. शेवटचं 2 नंबरचं बोट आहे तर तिथे आपलं जॉईंट पेन आहे बघा, गुडघ्याचे पॉईंट. अनेक खूप पॉईंट असतात, त्या पॉईंटला बरोबर तुमचा मसाज बरोबर होतो. असं सुरुवातीला त्रास होतो माणसाला, सुरुवातीला असं वेगळंच वाटतं बघा. आणि आता कुणाला हे असलं ना, उष्णता असली तर ते तूपही असं चांगलं तूप गाईचं ते पण घेतात. राईचं तेल असतं ना ते पण चालतं. आयुर्वेदिक कुठलंही तेल चालतं. एरंडेल तेल पण टाकतात. एरंडेल तेल पण म्हणजे ज्याला सूट झालं तो एरंडेल तेल लावतो बघा. आता काचाच्या वाटीमध्ये, पूर्वीचे लोक ना काशाच्या ताटातच जेवण करायचे. तर तेवढं कुणाचं जमत नाही, तर मग आता हे असं निघालं मशीन.
असं घासलं ना तर ते पूर्ण तुमचं उष्णता निघते, मसाज होतो तो प्रत्येक पॉईंट. हे बघा. असं मध्ये घेतलं ना तर हे पोटाचे पॉईंट आहेत सगळे. आपल्याला खूप पेन असलं तर याचं राईचं तेल, मोहरीचं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये लसूण, सुंठ टाकायचं बघा, कापूर टाकायचा, भीमसेन कापूर तो पण टाकायचा. आणि मग ते मसाज पायाला, याच्यात तुम्ही थोडंच एक जास्त लागत नाही, छोटा एक चमचा टाकायचं बस, ते खूप भरपूर झालं याला. आपलं गुडघ्याचा पॉईंट आहे ना की आपलं शेवटून दुसऱ्या नंबरचा बोट ना तिथे आपल्याला गुडघ्याचा पॉईंट असतो बघा. हे पण आम्हाला सगळं योगामध्ये शिकवतात, म्हणून मी सांगते तुम्हाला. आणि तसं आता आपण या असं मशीन घेतलं ना तर आपल्याला एक मोठं पुस्तकच, त्याच्यामध्ये सगळं पॉईंट पण दिलेले असतात, त्याच्यात पण आपल्याला सगळी माहिती असते, प्रत्येक पुस्तकामध्येच असते ती पण माहिती.
आता पुन्हा दुसऱ्या दिशेने फिरतात हे बघा, सरळ आणि उलटं दोघं दिशेने फिरतात. स्पीड कमीच असते त्याची, त्या स्पीड त्यांनी मेंटेन केलेली, जास्त मोठ्या स्पीडचं नाही आहे, नसतंच ते. पायाला इजा होऊ शकते, बोटांना. जेव्हा आपण ते पूर्वीचे लोक करायचे ना काशाचं, ते काय 2-1 मिनटं करायचे फक्त बस, असं पाय पाय वगैरे दुखायचे तर तेव्हा पूर्वीचं करायचं. मी पण असं पाहिलेलं आहे, आमच्या आजोळी असं पाहिलेलं आहे. पण तेवढ्याने माहीत नाही तेव्हा फरक, पण आता हे आपण जेव्हा 5 मिनटं करतो ना तर याच्याने आपल्याला फरक जाणवतो. किती काळा झाला. आणि याला काही असं बंधन नाही, केव्हाही करू शकता तुम्ही, जसं आपल्याला वेळ मिळतो ना तेव्हा करायचं. थंडीचं खूप असे पाय वगैरे आखडतात, पावसाळ्यात पण होतं त्रास. आणि चिकनगुनिया ज्याला झालेला आहे ना त्यांना तर खूपच असं जॉईंट दुखतच राहतात त्यांचे, मग त्याच्यासाठी खूप छान आहे बघा. खूप फायदे आहेत. आता ज्यांनी वापर त्याला सारखं कंटिन्यू वापरलं तर अनुभव येतात. तुम्ही असं 1-2 दिवस केलं, 8 दिवस, तर मग काही आपल्याला समजत नाही त्याच्यामध्ये. आता योगा पण तुम्ही कंटिन्यू केला तर आपल्याला फायदे होतात ना, तसं हे असं असतं बघा हे मसाजचं. तुम्ही कंटिन्यू केले ना तर मग आपल्याला फायदे होतात. हे बघा किती काळा निघाला बघा.
कांस्य थाळी म्हणतात त्याला, कांस्य थाळी, कांस्य मसाज म्हणजे पायाचा मसाज होतो याच्याने. तुम्ही नक्की अनुभव घ्या. Thank you.